सकाळी आठ वाजल्यापासून आम्ही शहरामधल्या अनेक ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत काही ठिकाणं प्रशासनानं व्यवस्था केलेली दिसते परंतु इथं बापट कॅम्पात मात्र गणपती कुठं ठेवायचं हा प्रश्न होता आणि म्हणून आत्ता मार्केट कमिटीला मी ताबडतोब एक चार शेड उपलब्ध करून द्यायला सांगितलेत महापालिकेला आता ट्रॅक्टरची व्यवस्था करायला सांगितली आणि इथले सगळे गणपती जे काय आहेत कारण की पाणी उद्या वाढलं कारण की आपण बघतो की रात्रीत वाढायला लागले आणि यावर्षीचा ट्रेंड बघितला आलमटीतनं पाणी सोडूनसुद्धा जे मागच्या वेळी पाणी त्रेचाळीसला यायला पाहिजे होतं ते एक्केचाळीसला आलं जे पंचेचाळीस फुटाची आमची जी मार्किंग आहे त्यावेळी पाणी शहरात यायला पाहिजे होतं ते त्रेचाळीसला आलं म्हणजे दोन फूट या ठिकाणी फरक आता पडलेला आहे पाण्याचा म्हणजे आम्हाला काळजी वाटते की उद्या पाऊस असा सतत राहिला तर माझी जिल्हाधिकाऱ्यांना देखील आता खासदार साहेब आम्ही भेटणार आहे दुपारी आम्ही असणार आहे कारण की उद्या नॅशनल हायवेवर देखील जे मागच्या वेळेचं प्रडिक्शन होतं ते चुकणार आहे असं मला वाटायला लागलं कारण की आत्ता दोन फुटाचा जो काय गॅप आहे म्हणजे मा एकोणीस आणि एकवीसच्या पुरामध्ये त्याच्या तो बदललेला आहे आणि अलीकडं म्हणजे दोन फूट पाणी कमी असतानाच पाणी आता ज्या लाईनच आपण ठरवलं आहे तिथं आलेले असेल साधारणपणे या दोन फुटाचा फरक हा नाही मला वाटते आता कालसुद्धा आम्ही मुळात कालची लोकप्रतिनिधींची बैठक एक महिन्यापूर्वी व्हायला पाहिजे होती ती काल एक महिन्यानंतर लेट झालेली आहे ले। मीच सांगितलं की बैठक घ्या किमान निदान आमचं ऐकून घ्या कारण की जे नुकसान झालेलं आहे मी कालसुद्धा व्ही सीमध्ये सांगितलं की किमान ताटपदऱ्या द्या किमान तिथं प्लॅस्टिकचा कागद देण्याची व्यवस्था करा आता राधानगरी असेल सोन्याची शिरोली असेल किंवा अंबपमधली काही घरं शंभर टक्के पडलेली आहेत आता त्यांना निदान काहीतरी निवाराची व्यवस्था त्या ठिकाणी करणं शासनानं अभिप्रेत असणार आहे पुण्यातली परिस्थिती बघितली तर खडकवासलाचं पाणी सुटणार आहे याची माहिती पुणेकरांना कुणालाही नव्हती प्रशासन एकमेकावर बोर्ड दाखवते की पाणी कुणी सोडलं हे तिथल्या स्थानिक मंत्र्यांना त्या ठिकाणी माहीत नाही मग नेमकं चाललंय काय याचं नियोजन होते का नाही आणि नियोजन होत नाही हे साधारणपणे दिसतंय जे काय पाण्याचं नागपूर सांगली सातारा तिन्ही विषय कारण की कोहिनेचं पाणी कृष्णेत येतं त्याचाही परिणाम कराड शहरावर त्या ठिकाणी होतो सांगलीचा विषय आहेच आणि कोल्हापूरचा विषय आहे आणि मला वाटते आलमट्टी आणि हिडकल हिडकलचा देखील बॅकवॉटर हे घटप्रभेचा विषय हा गडिंग्लज आणि चंदगड भागासाठी महत्त्वाचा आहे आणि मग संदर्भात देखील काल जिल्हाधिकाऱ्यांशी बेळगावचे माझी चर्चा झालेली आहे हिडकळचं देखील पाणी व्यवस्थित सोडलं तर घटप्रभेचा जो काही परिणाम आहे किंवा इतर चंदगड गडिंग्लज या सगळ्या परिसरामध्ये जो त्रास होतो तो देखील थोडा कमी होण्याची मदत होणार हे सगळं काम सरकारचं असताना विरोधी पक्ष सगळे हे काम करतात नाही नाही शेवटी जबाबदारी आमची लोकप्रतिनिधी म्हणून ती जबाबदारी आपण पार पडावी सरकार काय करते त्याचा वाट बघत बसतो तर मग पाणी येईल नाही मला गेले, ना गेले आम्ही की हा नॅशनल हायवे कमानीचा व्हावा अशी आमची इच्छा आहे त्याच्यावर आंदोलन प्रचंड झाली केंद्रीय मंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे अजून त्याची पूर्तता डीपीआर होऊन नवा डीपीआर गेलेला आहे त्याला मान्यता मिळाली का नाही आम्हाला माहित नाही परंतु मला वाटते की फ्लड मिटिगेशन मध्ये जो काही वर्ल्ड बँकेचा प्रोजेक्ट येतोय त्यामध्ये प्रामुख्यानं काही गोष्टी करणं अभिप्रेत असणार आहे आणि मला वाटते तो जो काय डी पी आर तयार केलेला आहे तो माझी महापालिकेला विनंती असणार आहे की तू पब्लिक करा पब्लिक ओपिनियन घ्या केश ह्या पाऊस संपल्यानंतर मी स्वतः आता आम्ही आमदार खासदार पत्र लिहिणार आहोत हा वर्ल्ड बँकेचा प्रोजेक्ट बसून जो काय तयार केलेला आहे ठीक आहे चांगला असेल त्याबद्दल दुमत नाही परंतु तो पब्लिकमध्ये घेतला पाहिजे पब्लिकचं म्हणणं त्यातलं काय पब्लिक काही सुचवत असेल की या गोष्टी करा तर त्या अंतर्गत केल्या तर मला वाटतंय त्याचा फायदा पुढच्या काळातल्या भविष्य काळातल्या पुराला होईल असं मला वाटतं सध्याची पुरस्थिती हटायला सरकार खर्च त्यावर वित्त विभागानं चिंता व्यक्त केलेली आहे कारण याचा ताळमेळ बसणार नाही असं वित्त विभागाचं म्हणणं आहे नाही लोकप्रिय घोषणा निवडणुकीच्या दृष्टीनं आणि राज्याची आर्थिक परिस्थिती आता वित्त विभागानंच त्याच्यावर आक्षेप घेतला असेल तर वित्त विभाग कुणाकडे आपल्याला मी सांगण्याची आवश्यकता त्या ठिकाणी समन्वय शासनामध्ये नाही आहे फक्त लोकप्रिय घोषणा त्या ठिकाणी करायच्या हा प्रयत्न या ठिकाणी चालला आहे जो धक्का जनतेनं महाराष्ट्रातल्या लोकसभेला दिलेला आहे त्या धक्क्यातून सावरण्याचा प्रयत्न होते परंतु जनता त्यांना सावरू देणार नाही जनतेला पक्कं कळालेलं आहे हे निवडणुकीसाठी सगळं चाललेलं या ठिकाणी इतर सगळ्या योजनांवरचा खर्च कमी झालेला आहे आता रस्त्याला पैसे नाहीत जलजीवनच्या पाणीपुरवठ्याचे पैसे त्या ठिकाणी कमी होतील उद्या धान्य मिळेल का नाही या राज्यामध्ये ही अवस्था त्या ठिकाणी निर्माण होईल आणि फक्त या दोन महिन्यापुरतं या सगळ्या गोष्टी करायचा आणि एक चित्र करायचं ते लोकांना मान्य होणार नाही राज्य सरकारमध्ये समन्वय आपण बघतोय कोल्हापूर आणि इतर नाही कोल्हापूर असेल सातारा असेल सांगली असेल पुराचा फटका बसतोय विदर्भात अतिवृष्टी झाल्यामुळं भंडारा जिल्हा असेल चंद्रपूर असेल या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळं अनेक शेतपिकांचं नुकसान झालेलं आहे आणि म्हणून एकूणच महाराष्ट्राकडे जी सापत्निक पद्धतीनं बघण्याची जी वागणूक देण्याची केंद्राची जी आता बजेटमध्ये आपण दिसलं आता निदान पुराच्या वेळी तरी ते सापत्निकपणा नसावा अशी खासदारांची अपेक्षा असणार आपत्ती काळात सुद्धा राजकारण केलं जाते नाही आता बघूया जर मदत नाही आली तर मग राजकारण नाही म्हणावं लागेल एकोणीस एकवीस घेतली आहे मधून विसर्ग वाढवण्यात आला नाही आलमट्टीचा विसर्ग वाढवावा गेले एकोणीस आणि एकवीसमध्ये आपण सचिवांच्या स्तरावरची कमिटी त्या ठिकाणी आहे जी सातत्यानं चर्चा करत असते परंतु आम्ही सुद्धा विनंती केली लोकप्रतिनिधी म्हणून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना डी के शिवकुमारजींनी त्यामध्ये पुढाकार घेतला आणि ताबडतोब सूचना दिलेल्या आहेत की समन्वय साधून ज्या ज्यावेळी गरजेचं आहे तेवढं पाणी सोडण्याची व्यवस्था करावी आणि त्याचा परिणाम आपल्याला दिसतोय की आत्ता देखील आम्ही काही ठिकाणी गेलो लोकं एकोणीस एकवीसच्या आकडेवारी सांगतात साहेब पाणी सोडलं म्हणून थोडं दिलासा आम्हाला मिळालेला दिसतो आहे असं साधारणपणे चित्र आहे आता हे पाणी काल राधानगरीतलं सुटलेलं चौदा तासानंतर कोल्हापुरात पोचतं पहाटे तीनला पोचतं आणि बावीस तासानंतर राजापूर आणि खाली कर्नाटकमध्ये या ठिकाणी पोचतं आणि म्हणून ह्या बावीस तासाचा अंदाज घेऊन पुढचं पाणी सोडायचं नियोजन करतायत जिल्हाधिकारी बेळगावशी देखील मी बोललेलं आहे आपले जिल्हाधिकारी त्यांच्या सातत्यानं संपर्कात आहेत आणि मला वाटतं समन्वयानं यातून अडचण काय येईल असं मला आता सध्या तरी वाटत खासदार क्षेत्रामध्ये केलेलं अतिक्रमण याकडे महापालिकेचं लक्ष नाही महापालिका नदी, नदी नदी नदीकडचं अतिक्रमण हा महापालिका क्षेत्र क्षेत्रापेक्षा बाहेरचं देखील आहे आणि मला वाटतं हे नॅशनल हायवेनं आणि हायवे अथॉरिटीने देखील याला गांभीर्यानं घेतलं पाहिजे अगदी शिरोलीला आपण जाताना बघितलं उजवीकडे डावीकडे अनेक हायवेवरती रस्त्यावर उजवीकडे डावीकडे भराव टाकून जी बांधकामं झालेली आहेत ती डब्ल्यू डी असेल किंवा नॅशनल हायवे असेल एकोणीस आणि एकवीसचा अनुभव असताना सुद्धा ही बांधकामं थांबवू शकली नाही ते दुर्दैव शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले अनेक घरांची पडझड झाली काय वाटते मदत सरकारनं कशा पद्धतीने दिली पाहिजे कारण चंद्रकांत नाही मी काय म्हणतो की एसडीआरएफ आणि एनडीआरएफ या दोन निकषाप्रमाणे आपण मदत करतो मध्यंतरच्या काळामध्ये शासनानं त्यात बदल करून मदत वाढीव देण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली माझा म्हणण्याचा एवढा मदत पोचली का हा महत्वाचा आहे कागद नुसती फिरायला नको आता इथं आल्यावर सुद्धा लोक तक्रार करत आहेत की आम्हाला गणपती ठेवायला जागा त्या ठिकाणी ही जबाबदारी प्रशासनाची होती या गोष्टी तत्परतेने त्याच वेळी करायला पाहिजे त्या म्हणून नुसता जे आर असण्यापेक्षा प्रत्यक्षात लोकांच्याकडे सानुग्रह अनुदान ताबडतोब द्यावा हा जे आर आहे मला वाटत नाही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सानुग्रह अनुदान ताबडतोब कुठे या ठिकाणी दिलेलं माझ्यापर्यंत तरी माहिती नाही अशाच ताज्या अपडेटसाठी साठी न्यूजला न्यूज सबस्क्राईब करा